आदित्य हॉस्पिटल सांगली रजिस्टर बांधकाम कामगारांसाठी सर्व प्रकारची तपासणी व उपचार आणि शस्त्रक्रिया पूर्णपणे मोफत. संपर्क 9142888990, 7248972288, 7744096696, 0233 2305686. Aditya hospital, Vishrambag, Sangli. Aditya hospital Sangli, ESIS ESIC राज्य विमा कामगार योजना अंतर्गत सर्व रजिस्टर कामगारांसाठी सर्व प्रकारची तपासणी व उपचार आणि शस्त्रक्रिया पूर्णपणे मोफत. संपर्क 9142888990, 7248972288, 7744096696, 0233 2305686. Aditya hospital, Vishrambag, Sangli. Sangli Mumbai उच्च न्यायालयाचे खंडपीठ कोल्हापूर येथे स्थापन व्हावे यासाठी गेले काही वर्ष प्रयत्न सुरू आहेत. या मागणीला माझा पूर्ण पाठिंबा असून ती प्रत्यक्षात यावी यासाठी मी शासनाकडे सातत्याने पाठपुरावा करेन, अशी ग्वाही आमदार सुधीरदादा गाडगीळ यांनी दिली. सांगली वकील संघटनेच्या कार्यालयाला त्यांनी भेट दिली, त्यावेळी ते बोलत होते. आमदार गाडगीळ म्हणाले, सांगली शहर तसेच मतदारसंघ अत्याधुनिक, सुसज्ज आणि समृद्ध व्हावा, येथे सर्व नागरी सुविधा उपलब्ध व्हाव्यात, क्रीडा क्षेत्र अधिकाधिक विकसित व्हावे असे माझे स्वप्न आहे. त्या दृष्टीने मी काम करीत आहे. गेल्या 10 वर्षात आपण काही पायाभूत सुविधा येथे निर्माण केल्या आहेत. यापुढे आपल्याला अधिक समृद्धीच्या दिशेने वाटचाल करायची आहे. ते म्हणाले, सांगलीतील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्टेडियममध्ये 400 मीटरचा सिंथेटिक ट्रॅक तसेच मैदानी खेळासाठी व्यवस्था मला करायची आहे. त्यासाठी मी निधीसुद्धा मंजूर करून आणला आहे. सांगलीत बॅडमिंटन कोर्ट उभे करायचे आहे. छत्रपती संभाजी महाराज क्रीडा संकुलही मी उभे करणार आहे. ते म्हणाले, वकिलांच्या कोणत्याही समस्या मला तुम्ही सांगा, मी त्या सोडवण्याचा निश्चितच प्रयत्न करीन. संघटनेचे उपाध्यक्ष विजय गाडेकर यांनी प्रास्ताविक केले. त्यांनी सुधीरदादा गाडगीळ यांनी गेल्या 10 वर्षात केलेल्या विकासकामाची माहिती दिली. ज्येष्ठ विधिज्ञ ST Jadhav, वकील संघटनेचे सचिव अमोल पाटील, महिला सचिव पल्लवी कांते, माजी अध्यक्ष प्रताप हारुगडे, योगेश कुलकर्णी, सर्जेराव मोहिते, गोपाळ माईनकर, विक्रम पाटील यांच्यासह मोठ्या संख्येने वकील उपस्थित होते.